महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
5/4/2025 रोज शनिवार ह्या दिवशी मी माझ्या कुटुंबाला घेऊन जे आपलं महाबोधी बौद्ध विहार बुद्धगया आणि जे बौद्धाचे धार्मिक स्थळ आहे त्याचं दर्शन घेऊन आलो. त्यानंतर माझा वाढदिवस हे दोन्ही असा संयुक्त कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कवी, गायक, गायिका हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कारण प्रबोधनाचा सुद्धा कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी आपल्या वसमत विधानसभेचे आमदार राजूभाई नवघरे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब हे सुद्धा येणार आहेत. त्यानंतर भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब शेळके हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्यानंतर भीम टायगर सेना मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा येंगडे हे सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यानंतर माझे जवळचे मित्र श्रीकांत बनसोडे अहमदपूर कार्यकर्ते तथा समाजसेवक हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र अर्बन बँकेचे चेअरमन रविकुमारजी भुसावळे असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि शुभेच्छासुद्धा देणारा त्यांचं प्रबोधनात्मक भाषण होईल. त्यानंतर रात्री 8 वाजता भीम व बुद्ध गीत गायनाचा कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व ख्यातनाम कवी गायक या कार्यक्रमाला येतील. त्यामध्ये राहुलदादा शिंदे पुणे, गौतमदादा हराळ, मनोजराजा गोसावी, रवी भद्रे, मेघानंद जाधव संभाजीनगर, आनंददादा कीर्तने, वैभव खुने, त्यानंतर आकाश साळवे, विकासराजा गायकवाड, उत्तमराव वावळे, संजय गच्चे, प्राध्यापक गौतम पवार, अनिल लेहनार नाशिक, विजय सातोरे पूर्णा, त्यानंतर सिद्धार्थ इंगोले, शुभम मस्के नांदेड, देवानंद जगताप, सिद्धार्थ राऊत, मोहन भुसावळे, दुराजी गायकवाड, रामा गायकवाड, प्रेमदासजी पुंडगे, नामदेवजी लहाडे, दिलीप साठे हिंगोली, धुराजी गायकवाड असे अनेक महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध गायक, कवी गायक, शाहीर उपस्थित राहणार आहेत. आणि महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका निशाताई भगत मुंबई ह्यासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सुहासिनी शिंदे, दीपाली कांबळे लातूरकर, निशाताई धोंगडे चंद्रपूर, अश्विनी खोब्रागडे चंद्रपूर, गुणगुण रणयवले संभाजीनगर, आशाताई चर्वे बुलढाणा, कोमल सातोरे पूर्णा, आम्रपाली खराटे पुसद, धम्मदीक्षा वाहुळे लातूरकर, लता कदम संगीता गायकवाड, स्वरलक्ष्मी लहाने परभणी, मनीषा कांबळे परभणी, ललिताबाई शिरसाट परभणी, आशाताई गायकवाड, नागिनी गायकवाड, मीनाक्षी वाघोळे, शिवनंदा दिपके, माया नरवाडे अशा अनेक नामवंत गायिकासुद्धा ह्या माझ्या वाढदिवसानिमित्त येणार आहेत. सर्वांचे गीत गायन आपल्याला ऐकायला मिळणार आहे. सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि ह्या कार्यक्रमाला जे आपले धम्मगुरू असतात, जे त्यांचं प्रवचनसुद्धा मी आयोजित केलं आहे. पूज्य भंते पय्याबोधी थेरो खुरगाव, पूज्य भंते मुदितानंद थेरो परभणी यांचंसुद्धा प्रवचन या कार्यक्रमानिमित्त होणार आहे. हे सुद्धा आपण सर्वांनी ऐकावं अशी मी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो, सर्वांना आग्रहाची विनंती करतो. मी कवी गायक बबन दिपके, आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.